सामाजिक ऋण फेडायचे असेल तर हातात हात घालून कार्य करा, त्यामुळे समाजातील शेवटच्या माणसाला न्याय देता येतो आणि त्याला सक्षम बनविणे हेच कार्य खरे ईश्वरीय कार्य आहे आणि त्यातच पुण्य मिळते. अल्लाहचे आदर्श दूत होता येते. त्यामुळे पायात पाय न घालता हातात हात घालून काम करा, अल्लाह आपल्याला बरकत देईल, असे मत Karanja lad येथील राष्ट्रवादी काँग्रेस नेते मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी शहरातील मेमन युथ विंग कारंजातर्फे ईद मिलन सोहळ्याच्या अध्यक्षीय भाषणामध्ये केलं. Karanja lad येथील मेमन जमातखाना येथे मेमन युथ विंग कारंजातर्फे ईद मिलन सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहम्मद युसुफ पुंजानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हाजी आरिफ भोगानी, फारुख पोपटे, करीम मामदानी, हाजी गफार अन्सारी, युसुफ मामदानी, शफी घानीवाला, शफी पुंजानी, इम्तियाज मालानी, जावेद अकबानी हे सर्व मान्यवर मंचकावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अनिस अन्सारी यांनी केलं. मेमन युथ विंगचे Karanja अध्यक्ष इम्रान पारेख यांनी मनोगत व्यक्त करताना समाजात आपल्यापेक्षा मोठ्यांचा आदर केल्याने आयुष्यामध्ये यश प्राप्त होते. यापुढेही आपल्यापेक्षा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन वेगवेगळे सामाजिक कार्य सुरू राहील. लवकरच मेमन युथ विंगतर्फे ॲम्ब्युलन्स काही दिवसात कारंजावासियांच्या सेवेत येणार असल्याचे त्यांनी सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेमन युथ विंगचे इम्रान पारेख, अब्बू अन्सारी, मुसा आगबानी, सोहेब मर्चिया, वसीम रुलानी, अशरफ पंजू, बबलू विधानी, आसिफ भोगानी, यामीन मामदानी, जुनेद अन्सारी, आरिफ अन्सारी, अमीन आगबानी, सोहेल मामदानी, उवेश पारेख, राहिल घानीवाला व अनेक सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचलन यासीर अन्सारी यांनी तर आभार प्रदर्शन अबू बकर अन्सारी यांनी केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja lad.